बांधकाम व्यावसायिक सुनील तुपे यांच्या 7 वर्षीय मुलाचे 2 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण करण्यात आल्याने छत्रपती संभाजीनगर शहरात खळबळ उडाली आहे. मंगळवारी 4 फेब्रुवारी रोजी रात्री 8:45ला सिडको N4 मधून तुपे यांचा मुलगा चैतन्याचे कारमधून अपहरण झाले. त्यानंतर अपहरणकर्त्यांनी 15 मिनिटातच सुनील तुपे यांना कॉल करून खंडणी मागितली. शहरासह चिकलठाणा, करमाड, जालना, पैठण, फुलंब्री, खुलताबाद, गंगापूर पोलिसांना नाकेबंदीचा आदेश देण्यात आला असून सर्व टोल नाक्यांवर अपहरणकर्त्याच्या कारचे वर्णन पाठवण्यात आले आहे. पोलीस तत्परतेने शोध घेत आहे. दरम्यान अपहरणच्या 15 मिनिटातच अपहरणकर्त्यांनी तुपे यांना कॉल केला. अनोळखी क्रमांकावरून आलेल्या कॉलवरील व्यक्तीने त्यांना आधी मराठी आणि नंतर हिंदीतून "बच्चा चाहिए तो 2 करोड देना पडेगा" असे धमकवले. तुपे यांनी पोलिसांना कळवताच युद्ध पातळीवर कारच्या शोधासाठी मोहीम हाती घेण्यात आली. रात्री उशिरापर्यंत परिसरातील बांधकाम साईटवरील मजूर, तुपे यांच्या बांधकाम साईटवरील कामगार, रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेणे सुरू होते. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.